अफगाणिस्तान, पाकिस्तान, नेपाळ, भूटान, बांगलादेश, श्रीलंका आणि भारत देश मिळून दक्षिण आशिया बनतो. या सर्व देशात भारताचा विस्तार आणि महत्त्व लक्षात घेऊन याला भारतीय उपखंड या नावानेही ओळखले जाते. भारतीय उपखंडाच्या उत्तरेला हिमालय व हिंदुकुश पर्वतरांगा आहेत, ज्या भारतीय उपखंडाचे रक्षण करतात. या पर्वतांना भारतीय उपखंडाची अभेद्य भिंत म्हणतात. असे असले तरी हिंदुकुश पर्वतातील खैबर व बोलन खिंडीतून जाणारा खुश्कीचा मार्ग आहे. या खिंडीतून मोठ्या प्रमाणावर रेशीम वाहतूक होत असल्यामुळे या मार्गाला रेशीम मार्ग म्हणून ओळखल्या जाते. तंत्रज्ञानाचा विकास होण्यापूर्वी या मार्गाने व्यापार चालत असे. अनेक परकीयांनी या मार्गाने येऊन भारतावर आक्रमणे केली. तसेच परकीय प्रवासी देखील भारतात आले, ज्यांनी भारताचा इतिहास लिहून ठेवला.